देव म्हणलं पाहिजे. अरे देव कसा लागतो? सगळ्या जातीला सगळ्याला न्याय दिला पाहिजे, सगळ्याला समान न्याय दिला पाहिजे, त्याला दैवत म्हणावं लागतं ना. काल भगवान बाबाची पुण्यतिथी होती, तिथं दैवत आहे, ते दैवत आहे. त्या ठिकाणी प्रत्येक जणांनी जाऊन, प्रत्येक बहुजन समाजातल्या माणसांनी जाऊन त्या ठिकाणी संदेश घेतला जातो, त्याला दैवत म्हणावं लागतं, देव म्हणावं लागतो. अरे ज्या मराठा, आता काल त्यांनी सांगितलं मुठभर जात वड्या वगळीची घरात घुसून मारू, राज्याच्या मुख्यमंत्र्याला माहित नाही का? काय म्हणजे काय?
तुमची काय एकूणच मागणी आहे मुख्यमंत्र्याकडे?
नाही नाही राज्याच्या मुख्यमंत्र्याकडे मागणी आहे हे थांबवा, नाही तर महाराष्ट्रामध्ये जो उद्रेक होईल, जो काही उद्रेक होईल त्याला जबाबदार महाराष्ट्र शासन असेल.
हम्म.
या महाराष्ट्रामध्ये हा पुरोगामी महाराष्ट्राचा महाराष्ट्र आहे आणि अशा राज्यामध्ये तुम्ही सांगताय राज्याचे मुख्यमंत्री हा महाराष्ट्र पुरोगामी विचाराचा आहे. आता कुठे गेला पुरोगामी विचार? मी राज्याच्या मुख्यमंत्र्याला आव्हान करतोय, साहेब आपण याच्यात लक्ष द्यावं. आमचं म्हणणं नाही स्वर्गवासी संतोष देशमुखचा खून झाला, ह्या सगळ्याचे सगळे आरोपी जे असतील त्यांना फाशीवर लटका. यासाठी महाराष्ट्रातला बहुजन समाज त्या कुटुंबाच्या सोबत आहे आणि पाठीशी आहे. एकटा मराठा समाजाला पुळका नाहीये, ते दुःख आम्हाला पण आहे. आम्ही जरी त्या समाजातला असलो, जर कुणी गुन्हेगार असेल त्या गुन्हेगार गुन्हेगाराला पाठीशी घालणार नाहीत. जो गुन्हेगार असेल त्याला शिक्षा मिळाली पाहिजे, परंतु त्याचं भांडवल करून जर एखाद्या जातीवर टार्गेट करण्याचं काम चालू असेल तर हे कदापि शक्य नाही.
नक्की.
या महाराष्ट्रातली जनता स्वस्थ बसणार नाही. एक थोड्या दिवसामध्ये पुण्यामध्ये एक खूप मोठं आंदोलन करतोय आम्ही आणि मग आंदोलनाची सुरुवात होईल, परंतु आम्ही कुणाला काउंटर करत नाहीत, कोणत्या समाजाला काउंटर करत नाहीत. जो आमच्यावर अन्याय केला जातो, आमची जात काढली जाते, आम्हाला वड्या वगळीचं म्हणालं जातं, आमच्या घरात मारू जाऊन मारू म्हणलं जातं, त्याच्या विरोधात महाराष्ट्रभर आम्ही आंदोलन करणार, याच्यात कुठल्याही प्रकारची शंका नाही.
हा मृणाल ढोले पाटील.
थोडक्यात बोला, काय आता एकूणच तुमची पुढची पावलं असणार आहे?
याच्यामध्ये दोन विषय आहेत की एका प्रकरणामध्ये, संतोष देशमुखच्या प्रकरणामध्ये तुम्ही सीआयडी लावता, तुम्ही S P S I T लावता, एस पीची बदली करता, तुम्ही जे तपास अधिकारी आहेत त्यांची बदली करता, सगळं हे फक्त तुम्ही एका विशिष्ट समाजाच्या दबावाखाली करताय. पण तोच न्याय माऊली सोतला मात्र दिला जात नाही, लवकर त्याचे मारेकरी अटक होत नाही, ते अजून फरार आहेत, तिथं एस पीची बदली होत नाही, एस I T लागत नाही, सीआयडी लागत नाही. मग एका महाराष्ट्रामध्ये दोन हिनियस क्राईम्स होतात, दोन ब्रुटल मर्डर्स होतात, आणि दोन्ही प्रकारे वेगळा न्याय, दोन प्रकरणामध्ये वेगळा न्याय सरकार का करतंय? मग सरकार का फक्त जात बघून न्याय द्यायचं ठरवलंय का सरकारने? माऊली स्वच्छ प्रकरणामध्ये पण तो पण एक ऑर्गनाइज क्राईम आहे, तिथंही मोका लावला पाहिजे आणि त्यांच्याही आरोपींना तशाच पद्धतीने ट्रीट केलं पाहिजे जसं संतोष देशमुखच्या यांना केलं पाहिजे. तर फक्त माझं एकच म्हणणं आहे की सरकार जर जात बघून न्याय देत असेल आणि जात बघून ट्रीटमेंट देत असेल तर हे काय महाराष्ट्राला भूषणावं नाहीये आणि याचं सर्वस्व जबाबदारी गृहमंत्र्यांची आहे. आणि याच्या व्यतिरिक्त आम्हाला सांगायचंय की मनोज जरांगेंनी जे स्टेटमेंट केलंय त्याचा आम्ही पूर्णपणे नि- निषेध करतो. आणि दुसरी गोष्ट, हे सरकार त्याचे लाड पुरवतंय म्हणून हे सगळं चाललेलं आहे. पहिल्यांदा काय म्हणला, ज्यांची लायकी नाही. दुसऱ्यांदा काय म्हणला, घरात घुसून मारू आणि तुम्ही केव्हा आणलेत. आणि त्याच्यानंतर काय म्हणतो आता एका विशिष्ट जातीला म्हणतो वड्या नाल्याची जात. हे इतक्या अशिक्षित माणसाला डोक्यावर घेतल्याचे हे सगळे परिणाम आहेत. अतिशय लाड या महाराष्ट्र सरकारने त्याचे केलेले आहेत, ते लाड कुठेतरी बंद करावेत आणि जो न्याय संतोष देशमुखला भेटलाय तोच न्याय माऊली स्वच्छ प्रकरणात झाला पाहिजे, हीच आमची माफक अपेक्षा आहे.